आता बातमी आहे मराठवाड्याला दिलासा देणारी, कारण छत्रपती संभाजीनगरच्या जायकवाडी धरणाचा साठा 95.16% जाऊन पोहोचलाय. त्यामुळे धरणातनं यंदा दुसऱ्यांदा पाण्याचा विसर्ग केला जातोय, ज्यामध्ये जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे प्रत्येकी अर्ध्या फुटानं उघडण्यात आले. एकूण 9432 क्युसेकनं विसर्ग सुरू होणार आहे आणि जिल्ह्यामध्ये जायकवाडीसह इतर मध्यम प्रकल्प हे तुडुंब भरलेले आहेत, त्यामुळे शेतकरी सुखावलेत. एकीकडे आपण बघतोय अर्ध्या फुटानं हे दरवाजे उघडलेले आहेत आणि अर्थातच केवळ 18 दरवाजे उघडलेले आहेत, मात्र अर्धा फुटानं ते उघडलेले असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मात्र ही मराठवाड्यासाठी खूप महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
देशातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणजेच जायकवाडी धरण, मराठवाड्याचं छोटं समुद्र समजलं जाणारं म्हणजेच 102 TMC पाणी क्षमता असलेलं हे जायकवाडी धरण. या जायकवाडी धरणाचे आता 18 दरवाजे उघडण्यात आलेले आहे आणि गोदावरी पात्रात हे पाणी झेप घेताना आपल्याला पाहायला मिळतात. 9000 पेक्षा अधिक क्युसेकने हा पाण्याचा वेग आहे आणि अर्धा फुटाहून हे जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून जोरदार पाऊस होतोय, त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील धरणं ओव्हरफ्लो झाले आहे. गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे आणि अशा परिस्थितीत जायकवाडी धरणाचा पाणीसाठा 95% पोहोचला आहे आणि त्यामुळेच जायकवाडी धरणातून यावर्षी दुसऱ्यांदा हे पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. हे दरवाजे आपण जर बघितले तर मोठे असे हे दरवाजे ज्यातून 9000 पेक्षा अधिक क्युसेकने पाण्याचा विसर्ग केला जातोय. पांढरं शुभ्र असं हे पाणी आता जायकवाडी धरणातून गोदावरी पात्रात झेप घेत आहे. हेच ते दृश्य आहे ज्याकडे संपूर्ण मराठवाड्याचं लक्ष लागलेलं असतं. 2,40,000 हेक्टरपेक्षा अधिक मराठवाड्याची शेती याच दरवाजे उघडल्यानंतर ओलिताखाली येते आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळतो. हे तोच मराठवाडा आहे ज्या मराठवाड्यात कधी काळी एक एक घूट म्हणजे एका हंडाभर पाण्यासाठी महिलांना दिवस दिवस रांगेत उभा राहावं लागतं. त्याच मराठवाड्यात हे विहंगम आणि मनाला दिलासा देणारे हे दृश्य आपल्याला NDTV मराठीच्या स्क्रीनवर पाहायला मिळतात. हे दृश्य पाहण्यासाठी मराठवाड्याचे नजरा या धरणाच्या दरवाजाकडे लागलेले असतात आणि यंदा दुसऱ्यांदा जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. या जायकवाडी धरणात आता या घडीला 95% पाणी साठा आहे आणि 3000 पेक्षा अधिक पाण्याचा जी आवक जी आहे तर ती सुरू आहे आणि वाढती आवक लक्षात घेता जायकवाडी धरणातील विसर्ग आणखी वाढवण्याची शक्यता आहे. मात्र हे दृश्य मनाला दिलासा देणार आहे. मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या या जायकवाडी धरणातून हे विहंगम दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि मराठवाड्यासाठी अत्यंत दिलासादायक हे दृश्य असणार आहे. मोहसिन शेख, NDTV, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.